कुणाची बी असू दे.
माझ्या आईला ना गावात.
मी तिला मी खायची बागेत फुलावर.
हा?
हाय पण माझी न्यायला येते ती ग मला.
हाय मला माहिती. गेला की का आली तर मला काय कुठं बी मुकाम करेल. अगं घालून साज निघाले आज जगवा मागायची कशाची लाज.
अगं त्यांचं तोंड तरी दिसत की काय दिसत येते इथून?
आणि आता मी जाते आणि मागून येते, लोक लागले ती बघायला.
अगं
आंबाबाईचा जोगवा बाई जाते त्याला ती वाटी, जोगवा मागते आंबाच्यासाठी.
जवळ जा.
आता मी जाते आणि मागून येते, लोक लागले ती बघायला. काय मला इस्ती लावण्याची गरज नाही.
मग जाती काय कशानं म्हणून तिला इचरत होती.
काय ताई मी
शोभा तिला इचरत होती, ती आपल्या कल्लीच आहे.
ठीक आहे नाही
कोण्या नवरल्या तिला येत नाही घरात.
नाही
बाहेर मला ही गुडघं दुखते या.
तिला म्हणलं कशी काय
पहिलं काम केलेली, नळ फोडून हिरी बारवा लेकरं बाळ जगवलेली केलेली
ह्यांचं होय.
उपाशी
सवरलेली. मग मला काम होय ना, तिला केळाचं गड होते का, तिला ते आंब होईल का व, तिला लिंबूने तो लिंब तोडायला होईल का व, बाया टाकून जाते त्या मला. मग माझ्या हिसाबचे मला जे आहे
ए म्हातारे, जेवताना तुला काय म्हणलं होतं ग मी?
काहीच नाही नाही देणार.
आ? मग तू कशी तिथं ओरडत होती, अकलाय तुझ्याकडे येईन, अकलाय ही होईन.
ए मला नाही ठाऊ देणार नाही माझ्या.
देण्यात कसं नाही, आता कसं देण्यात नाही?
मग भागाय आली काय तू?
भांडायला आली मी बी देवाचं झाड आहे, तू बी आहे.
भांडणच की, मग भांडणच की भांड.
आ का म्हणून म्हातारे तू तिथं कसं काय म्हणत होती तू?
माझ्याकडं मी चुकले का तू?
तुझ्याकडे काय तू मी चुकले का तू चुकले?
मी
मी काय म्हणलं, म्हातारी आता आहे थांब की म्हणलं, आता वा कुटुंबाला कुटुंबाला
ए ती थांब का भाग्य.
ए दमाका तिला ऐकून, ए ऐकून घेऊ दे, ऐकून घेऊ दे यांचं.
ए काहीच नाही, ती काहीच काय ना ती तुला म्हणली मी.
कुटुंबाला तांदूळ आणलं नाही तर मी म्हणलं आता कुटुंबाला तांदूळ नसते तर
संकट पडलंय भारी, तू निवारण करू.
ए ती
ए
आपण तिला म्हणायचं काय आपलं चुकवाक जर काय असू दे,
सगळं तुझ्या पुढे संपलं या.
असली तर माफ करून घे.
अशाच काय कशा चुकवा
ए त्याला काय देवाचं काहीच नव्हतं. ही म्हणली मी तिला नव्हती काय, ही माझ्या ओळखीतली नाही.
ओळखीत नाही तू कुठं आहे मी कुठं आहे देशावर आहे.
असू दे की,
शाबाई माहित आहे का तुला?
मी हिला बोलत होती ग,
हा
सगळं काय माहिती काय
तिला माहिती नाही.
शाबाई माहित नाही का?
काय करताय काय मनुष्य जन्म आहे ना,
ए थांब, वाट करू नको तू आता.
हा आता कसं माय म्हणले,
सांगावं गोड बोला एकामेकाला. तू माझ्यावर दिली,
ऐ
हा माय आता कोण आहे?
गटोळ माझं कोण देत आहे का? हे जे परमेश्वर देईल
ए काय गटुडं मागितलं मी
गटुडा नका जाऊत मावदी मरू दे, गटुड गटुड बी मरू दे, पण का म्हणून म्हणते बोलले
आणि आई साहेब देईल वाढलं. मी कुठंच जेवली नाही काय, मी कुठं सकाळ जेवली नाही.
अगं मी बी कुठंच नव्हती बोलत.
एक मकाची भाकर आणलेले बांधून ठेवले, तशीच घेतली.
जेव घे, जेव पोटभर खा घे, पण मला तू म्हणले अकला बाई येते तुझ्या येड्याच्या रूपात
अरे नाही नाही मला लेकरं वाऱ्यात म्हणली आता तू कुठं राहते, तू ओळखीची आहे काय?
मम्मी ग, ऐ
घेतली आहे मी गावातली.
मग चल मग आपण दोघी मिळून.
आपला मुलगा बघ एकदा.
मग कशाला म्हणूनच आले तुझ्या पत्र. मला मी म्हणलं का परगावची आहे काय? मी म्हणलं तवा होय गड्या म्हातारी एवढी बोलाले. आ कोण मी वय
कुठे राहते?
कुठं जाते माहिती नाही कुठं
बघितलं काय माहित कुठं राहते म्हणून.
काय म्हणू
आंबोलीचीच आहे.
आता कसं काय काय म्हणत होता तसं म्हणा.
नाही येत तू कुठं, येतच नाही, जातच नाही, कुठंच नसती तू.
दुसरं म्हणा, लांबचं म्हणा.
नाही येते की अगं
हा नाहीच तू कुठंच.
तिकडं
मग वस्तीवर आंबोलीची, मग मी कुणाची आहे?
व्हिडिओ काढते मी तुमचं, नीट करा ते
हा शेवायला म्हण की शारदीची गाठ पडली होती म्हणा.
आणि म्हणा आता.
हा मग कळतंय.
ए, आका गोळ युट्यूबला ये. मी बी दिसते.
कशाला भांडायचं?
नको बाय. होय, कशाला ग?
नाही भांडू दे, भांडू तुला काय
काय भांडायचं तेव्हा? तू बी बाय माहीत, मी बी तूच. हा?
तू माझ्या इथे मागायला येते काय?
मागायचं नाही, पण आपल्या देवी दोघीच एकच रूप आहे ना.
ए होतंय का?
अगं नाव वेगळी आहे म्हणून.
गाण्याला सुरुवात करते, हळदी कुंकाचा मळवट भरते ग, आता गाण्याला सुरुवात करते. असं बसून गादीवर, ऐका बसून गादीवर, गाणं ताला सुरामंदी धरते ग, आता गाण्याला सुरुवात करते. गाणं ताला सुरामंदी धरते ग, आता गाण्याला सुरुवात करते. गळ्या घालून कवड्या साज, गळ्या घालून कवड्या साज, जोगव्याला निघाली आज, जोगव्याला निघाली आज. मुखी उचकार आंबाचा बोलते ग, आता गाण्याला सुरुवात करते. मुखी उचकार आंबाचा बोलते ग, आता गाण्याला सुरुवात करते.
बस का?
मी तर आराधीन भोळ्या मनाची, मी तर आराधीन भोळ्या मनाची, मी तर आराधीन बाळपणाची. अग पाया पडन तुम्हाला घालते ग, आता गाण्याला सुरुवात करते. हळदी कुकाचा मळवट भरते ग, आता गाण्याला सुरुवात करते. हळदी कुकाचा मळवट भरते ग, आता गाण्याला सुरुवात करते.
व्हिडिओ चालू आहे.
आई राजा उदे
उदे उदे.
चार दाते तू दिसते एक टक्के.
आता तुला गाणं ओळखाय झालं होय?
आई मी आरत खाणे असतात काय आरत खाण्याला.
ए, इकडे बघ.
लक्ष्मीच्या मंदिरात सनई वाजती, ढोल सनई वाजती, देवीचा आरस मिरवत.
नाही वाजती.
ढोल सनई वाजती, देवीचा रथही मिरवत. लक्ष्मीच्या मंदिरात गर्दी लय दाटी, देवीच्या दर्शनासाठी. लक्ष्मीच्या मंदिरात गर्दी लय दाटी, देवीच्या दर्शनासाठी, देवीच्या दर्शनासाठी. आई सत्वाची लक्ष्मी माता भक्ताच्या पाठी, म्हणून मंदिरात दाटी. हाई सत्वाची लक्ष्मी माता भक्ताच्या पाठी, म्हणून मंदिरात दाटी, म्हणून मंदिरात दाटी. अग बघुनी 16 टिपूर चांदणे मनात लाजत, बघुनी 16 टिपूर चांदणे मनात लाजत, आणि मनात लाजत देवीचा आरास मिरवत, मनात लाजत देवीचा रथही मिरवत. जयवंताना लिवलाय गाणं देवीच्या नावानं, वसंत गातो आनंदानं. जयवंताना लिवलाय गाणं देवीच्या नावानं, वसंत गातो आनंदानं, विष्णू गातो आनंदानं, ब्रह्म गातो आनंदानं. अगं कली योग हरपून गेलाय भुका आणि तान, माझ्या देवीच्या नावानं, माझ्या लकूच्या नावानं. अगं सवर्णाच्या वव्या गाती मना या ऋतत, आणि मना या ऋतत देवीचा रस मिरवत.
मन इरुतात देवीचा रथ ही मिरवत. लक्ष्मी चांग भले, साती बहिणीचे चांग भले. अगं आई राजा उदय उदय पाया पडन येत या माझ.
छान छान.
तुमच्या चौघीचं चांगलं.
ठीक आहे, बसल्या टिकून आम्ही.
कसल्या भारी आजी म्हणते.